पुढची बातमी पाहूयात. महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीला भाजप नेते हे वेळेत पोहोचू न शकल्यामुळे बैठक आटोपती घेण्याची वेळ आली आहे. तर दुसरीकडे समन्वय समितीनं मागवलेल्या जिल्हा पातळीवरचा अहवाल देखील अद्याप तयार नसल्याची माहिती आहे. त्यामुळे महायुतीची समन्वय समितीची बैठक ही पुढे ढकलण्यात आली आहे. आता ही बैठक अकरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजता पार पडणार आहे. या बैठकीमध्ये नगरपालिका आणि नगर परिषदेतील महायुतीचे अहवाल हे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. त्याबरोबरच राज्यात Mahayuti म्हणून लढायचं की स्वबळावरती या महत्त्वाच्या प्रश्नावर देखील याच बैठकीमध्ये निर्णय होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.
पुन्हा एकदा प्रत्येकाला प्रत्येक पक्षाच्या पालकमंत्र्यांना त्या त्या पक्षाचे नेते सूचना त्या ठिकाणी देतील. दहा तारखेपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळे त्यापूर्वीच हा समन्वय, यापूर्वी अनेक ठिकाणी बैठका झाल्यात, पण पुन्हा एकदा त्याला आता गती देण्याची आवश्यकता आहे.
आणि याच संदर्भातले अधिकचे अपडेट जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी निलेश बुधावले यांच्याकडून. निलेश, खरं तर काल बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, परंतु नी निष्फळ ठरलेली आहे. यानंतर पुढची बैठक कशी असणार आहे आणि कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होईल?
महायुतीच्या समन्वय समितीची बैठक मंगळवारी सायंकाळी सहा वाजता मुंबईत शंभूराजे देसाई यांच्या बंगल्यावर नियोजित होती. मात्र या बैठकीला भाजपचे नेते पोहोचू शकले नाहीत आणि त्यामुळे ही बैठकच होऊ शकली नाहीत. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की मंगळवारीच आपण पाहिलं, नगरपालिका नगरपंचायतींच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, मतदानाच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत.
हो
असं असताना महायुतीच्या समन्वय समितीची बैठक होणं अपेक्षित होतं, जेणेकरून महायुतीमध्ये जे काही सध्या जिल्हा पातळीवर किंवा स्थानिक पातळीवर अडचणी निर्माण होत आहेत त्या सोडवल्या गेल्या असत्या. मात्र ही बैठकच झालेली नाहीये. आणखीन एक त्यातली महत्त्वाची बाब म्हणजे जिल्हा पातळीवरचे जे अहवाल समितीने मागवले होते समन्वयकांकडून ते देखील सादर झालेले नाही आहेत. त्यामुळे महायुतीचं नेमकं पुढं कसं होणार हा एक प्रश्न याच्या निमित्तानं उपस्थित होतोय.
हो नक्कीच.
दुसरीकडं भाजपचे वरिष्ठ असणारे चंद्रशेखर बावनकुळे यांना फोनवरून नेत्यांशी चर्चा केल्याची माहिती मिळते आणि अकरा नोव्हेंबरला पुढची.
हम्म अगदी, त्यामुळे आता ही बैठक, या बैठकीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद निलेश या सविस्तर माहितीसाठी.